नमस्कार, मी दीपाली. आता पावसाळा सुरुवात झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये नेहमी आपल्याला भजी, कांदा भजी, बटाटा भजी किंवा आणखी प्रकारच्या भज्या खावासं वाटतं. पण समोसा पण खायची इच्छा असली, पण ते करायचं आणि म्हणे दुकानातनं आणून खायचं म्हटलं की टेन्शन येतो. त्यापेक्षा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीमध्ये मैदा न वापरता, न गव्हाचं पीठ वापरता आज मी तुम्हाला समोसे दाखवणार आहे. झटपट होणारे, खुसखुशीत असे होणारे समोसे दाखवणार आहेत. मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वाटी रवा घेतलाय, जिरं घेतलंय, चवीपुरतं मीठ, ओवा घेतलाय आणि हे आता चांगलं मी मिक्स करून घेत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम तेल घालत आहे. हे गरम तेल केलंय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी आता मळून घेत आहे. हे आता आपलं छानपैकी मळून झालेलं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. अगदी पाणी तुम्ही जर पाणी टाकताना थोडंसं पातळ झालं तर त्याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स करून ते घट्ट करू शकता.
हा गोळा आता मळून झालेला आहे. असं दाबलं की एकदम नरमसूत झालेला आहे. आता हा गोळा मी अर्धा तास असंच ठेवत आहे आणि तुम्हाला आता मी समोसासाठी मसाला दाखवते कसं बनवायचा.
ठेवून देऊया आता आपण ह्याला. इकडे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ह्याला तर चांगले आपण मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही किसणीवरती पण किसून घेऊ शकता. इथे मी मसाले घेतले, हे मीठ घेतलंय, हळद घेतले, पेरी पेरी मसाला, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर, चिली फ्लेक्स घेतलाय आणि हा पावभाजी मसाला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं चांगल्यापैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपण समोसे करायला घेऊया. हे आपण अर्धा तास भिजत ठेवलं होतं, हे बघा. आणि हे मी अर्धा तास ठेवलं होतं, पण हे मधोमध्ये मी 2-3 वेळा चांगलं मळून घेतलेलं आहे, तेव्हा जाऊन हे असं सॉफ्ट होतं. मग तुम्ही म्हणाल यूट्यूबवरती झालं आणि आमचं नाही झालं असं. अर्धा तास ठेवल्यानंतर त्याला तुम्ही मध्ये मध्ये थोडासा तेलाचा हात लावा आणि मळून घेत जावा असं एकदम, मग ते असं एकदम पिठासारखं होतं. हे बघा, झालं की नाही अगदी असं जोर लावून थोडंसं मळत राहत जायचं, ते मग नंतर असं सॉफ्ट होतं. आता आपण समोसे करायला घेऊया.
इथे मी पिठाचा इथे आपण जो गोळा करून ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत.
इथे मी एक गोळा घेतला आहे. आता याची आपल्याला छानशी एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने. सुकं पीठ, तेल बिल काही लावायची गरज नाही आहे. हे बघा, एवढं मी लाटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी समोसे बनवून दाखवते. इकडे आपल्याला एक पुरी घ्यायची आहे आणि तिला आपल्याला असं फोल्ड करायचं आहे असं. आणि इकडे मी मैद्याची पेस्ट केले, ती आपल्याला इकडे अशी लावायची आहे आणि हिला आपण असं पॅक करायची आहे. जो आपण मसाला तयार केला आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये असं भरायचं आहे, अगदी आतपर्यंत भरायचं आहे जोपर्यंत इथे टोकाला येईल असं. आतमध्ये मसाला असं दाबत जायचं आहे, ते वरपर्यंत जातं, तुटण्याची वगैरे शक्यता बिलकुल नसते. हे बघा, आणि परत इथे आपल्याला आणखीन मसाला भरायचा आहे याच्यामध्ये.
आणि आता एवढ्या ह्याला इथे आपण परत मैद्याची पेस्ट लावणार आहोत आणि हे असं धरून पॅक करायचं आहे. हे बघा, आपले समोसे तयार आहेत. आता मी अशाच प्रकारे सर्वे करून घेत आहे. रव्याचे समोसे आपले रेडी आहेत. आता मी याला तळायला घेत आहे. हे बघा, छान असे उभे राहिलेत. आता मी याला तळायला घेते. इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल पण छानपैकी गरम झालं आहे. आता आपण याच्यात समोसे सोडूया.
समोसे आपल्याकडे ब्राऊन होत आलेले आहेत. हे समोसे खाताना अजिबात तेलकट लागत नाही किंवा हाताला तेल चिटकत नाही. आता हे समोसे तळून झालेले आहेत. बाकीचे समोसेसुद्धा मी असेच तळून घेत आहे आणि तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते.
हे आहे माझे रव्याचे समोसे, जे मी पुदिन्याची चटणी, टमॅटो सॉस आणि मिरचीबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.